जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी number 09658 Daund Ajmer special fare summer special via Chittorgarh या रेल्वे गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे झालेली प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वेने अतिरिक्त उन्हाळी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. दौंड ते Ajmer दरम्यान साप्ताहिक उन्हाळी विशेष रेल्वे सोडण्यात येणार आहे. गाडी नंबर 09658 Daund Ajmer superfast साप्ताहिक एक्सप्रेस ही गाडी 29 एप्रिल ते 1 जुलै या कालावधीत 10 फेऱ्या होणार आहेत. ही गाडी प्रत्येक सोमवारी दौंडवरून सुटेल, तर दुसऱ्या दिवशी ही गाडी Ajmer ला पोहोचणार आहे. दौंड ते Ajmer हे 1239 किलोमीटरचे अंतर ही गाडी 21 तास 25 मिनिटांमध्ये 19 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 58 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी प्रत्येक सोमवारी रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी दौंड जंक्शनवरून सुटेल, तर दुसऱ्या दिवशी रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी Ajmer ला पोहोचेल. मित्रांनो, या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येतात. एकूण 19 कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशी काही सुविधा उपलब्ध नाही. मित्रांनो, आता आपण दौंडहून Ajmer दरम्यान या गाडीचे रेल्वे टाइम टेबल आणि स्टेशनची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, दौंड जंक्शनवरून ही गाडी प्रत्येक सोमवारी रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. Pune जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी Pune जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मध्यरात्री 1 वाजून 31 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्याला पोहोचते. लोणावळा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 33 मिनिटांनी ही गाडी लोणावळा रेल्वे स्टेशनवरून पुढे पनवेल जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 2 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. पनवेल जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनवरून पुढे वसई रोडसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी वसई रोडला पोहोचते. वसई रोडवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी वसई रोडवरून पुढे बोईसरसाठी रवाना होते. पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी गाडी बोईसरला पोहोचते.
या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी बोईसरवरून पुढे वापीसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी ही गाडी वापी रेल्वे स्टेशनला पोहोचते. वापी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 13 मिनिटांनी ही गाडी वापीवरून पुढे वलसाडसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी वलसाडला पोहोचते. वलसाड रेल्वे स्टेशनवर सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 37 मिनिटांनी ही गाडी वलसाडवरून पुढे सुरतसाठी निघते. सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी सुरतला पोहोचते. सुरतवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी सुरतवरून पुढे भरूच जंक्शनसाठी निघते. भरूच जंक्शनवरती ही गाडी सकाळी 8 वाजून 14 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 16 मिनिटांनी ही गाडी भरूच जंक्शनवरून पुढे वडोदरा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनला पोहोचते. वडोदरा जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढे गोधरा जंक्शनसाठी निघते. गोधरा जंक्शनवरती 10 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी गोधरा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 11 वाजून 13 मिनिटांनी ही गाडी दाहोदला पोहोचते. दाहोद रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी दाहोदवरून पुढे रतलाम जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी रतलाम जंक्शनला पोहोचते. रतलाम जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी रतलाम जंक्शनवरून पुढे मंदसौरसाठी रवाना होते. दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी गाडी मंदसौरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी 2 वाजून 22 मिनिटांनी गाडी मंदसौरवरून पुढे निमचसाठी रवाना होते. दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी गाडी निमचला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 22 मिनिटांनी ही गाडी निमचवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी गाडी चित्तोडगड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी चित्तोडगड जंक्शनवरून पुढे भिलवाडासाठी रवाना होते. संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी भिलवाडाला पोहोचते. भिलवाडा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजता ही गाडी भिलवाडावरून पुढे विजयनगरसाठी निघते. संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी गाडी विजयनगरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 57 मिनिटांनी ही गाडी विजयनगरवरून पुढे नसिराबादसाठी निघते. संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी नसिराबादमध्ये पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 42 मिनिटांनी ही गाडी नसिराबादवरून पुढे Ajmer जंक्शनसाठी रवाना होते.
शेवटी 1239 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी ही गाडी Ajmer जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी number 09658 Daund Ajmer special fare summer special via Chittorgarh या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.